मला मुळीच वाटत नाही. महाविकास आघाडीमध्ये रोजच्या रोज होणारे भांडणं, म्हणजे तुम्ही जर एक खोटं शंभर वेळेस बोलला तर ते खरं होऊन जातं. आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे लोक येतात, सकाळी भांडतात, संध्याकाळी भांडतात आणि नंतर म्हणतात की सरकार आमचं येणार आहे. तर सायकोलॉजिकली, मेंटली विचार केला तर हे कुणालाच नाही आवडणार. इवन आपल्या बाजूला आपल्याला सतत रडत असणारा किंवा कंप्लेन करणारा माणूस आवडत नाही, आपण त्याला मित्र म्हणून पण स्वीकारत नाही. तर एक गव्हर्नमेंट म्हणून, आणि ते पण एक महाराष्ट्रासारखं राज्य, ज्या राज्यामधल्या लोकांना सुज्ञान आहे, लोकं कळतात, त्यांना राजकीयदृष्ट्या परिपक्व आहेत, सामाजिकदृष्ट्या परिपक्व आहेत, काही प्रमाणात कमी जास्त बघितलं तर, तर ते लोक असं कसं निवडून देतील? ज्यांचा विरोधी पक्षात असताना समन्वय नाही, तर त्यांचा सत्तेत असताना कसा समन्वय राहील? ते सरकार कसं चालवतील, महाराष्ट्र कसं चालवतील? आणि आपापसातल्या बोलण्यामध्ये असलेली तफावत, जातीय जनगणना करू याबद्दल ठाकरे पवारांनी जाहीरपणे प्रचार केला नाही, त्यांच्या काही वैयक्तिक विचार असतील किंवा काही धोरणं असतील. आम्ही तीन हजार रुपये तुम्हाला देतोय, ते जर एकवीसशे देत आहेत, आम्ही तुम्हाला तीन हजार रुपये देतोय, हे प्रचार करण्यामध्ये महाविकास आघाडी पूर्णतः अपयशी ठरलेली आहे. जर ते एकवीसशे देत असतील तर एकवीसशेपेक्षा तीन हजार ही मोठी रक्कम आहे, खूप मोठी रक्कम आहे, पण त्याचा योग्य प्रचार झाला नाही आणि योग्य प्रचार न झाल्यामुळे लोकांमध्ये गैरसमज पसरत गेले. कसे गैरसमज पसरत गेले? ज्या आजही ग्रामीण भागामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारण पन्नास ते साठ टक्के असे लोक आहेत की ज्यांचं वार्षिक उत्पन्न किंवा मासिक उत्पन्न हे वीस पंचवीस हजाराच्या घरात आहे आणि त्यांच्यासाठी एकवीसशे रुपये, तीन हजार ही मोठी रक्कम आहे, दीड हजार ही मोठी रक्कम आहे. आणि ते डिजिटली खूप अवेअर नाही आहेत, सोशल मीडियावर काय चालतं. तीन हजार रुपये महाविकास आघाडी देणार आहे, तर ते तुम्ही त्यांच्यापर्यंत नेणं गरजेचं होतं, तुमच्या ऑर्गनायझेशन थ्रू नेणं गरजेचं होतं, जाहिराती थ्रू नेणं गरजेचं होतं, तुम्ही त्याचा वारंवार उल्लेख करणं गरजेचं होतं. पण दुर्दैवाने तो उल्लेख महाविकास आघाडीकडून ते लोकांना लोकांच्या मनावर बिंबवण्यात नाही आलं, हॅमर करण्यात नाही आलं. आणि यातनं झालं असं की हे लाडक्या बहिणीचा प्रचार करत राहिले आणि जनतेला, किंवा मी जे म्हटलं ना, ग्रामीण भागातल्या खास करून महिला असतील ज्या आजही फोन वापरण्यामध्ये त्यांना थोड्या अडचणी येतात, डिज डिजिटली जास्त जागरूक नाही आहेत, अवेअर नाही आहेत, तर त्यांना असं वाटलं की आता ही योजना हे सरकार आणते आणि इथून पुढे पण हे सुरू ठेवते. आणि ॲड अशा यायला लागल्या टी व्हीवर की आम्ही नाही आलो तर तुमची योजना बंद होऊन जाईल. तर त्या मोहिमेचा, त्या कॅम्पेनचा सुद्धा फायदा झालेला दिसतो. त्यामुळे महाविकास आघाडी असं असमतोल असलेलं, समन्वय नसलेलं, आपापसात वैचारिक एकता नसलेलं गव्हर्नमेंट आम्ही निवडून दिल्यापेक्षा हे त्यांच्यापेक्षा कमी वाईट आहेत, प्रशासनामध्ये बरे आहेत, असा सर्वंकष विचार किंवा एक सरासरी विचार महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेला दिसतो. आता फक्त लाडकी बहीण, जात, धर्म, ई व्ही एम आणि जे काही चालवण्यात येते की देवेंद्र फडणवीस यांचा एकट्याचाच प्रयत्न, तर मला नाही वाटत की फक्त काही अशा ठराविक गोष्टी या महायुतीला जिंकून देण्यास कारणीभूत ठरलेल्या आहेत, असं मुळीच नाही वाटत. कारण तसं जर असतं तर <clears throat> अजितदादांच्या एवढ्या सीट येतील असं ठामेटोकपणे कोणी सांगू शकत नव्हतं. शिंदेंच्या एवढ्या सीट येतील हे सुद्धा तुम्ही सांगू शकत नव्हतात. भाजपच्या एवढ्या सीट येतील हे सुद्धा तुम्ही सांगू शकत नव्हतात. मग जर तुम्ही तुमच्या निकालाच्या बाबतीतच तुम्हाला धक्का बसला असेल तर आम्ही कसं म्हणायचं किंवा जनतेने कसं समजायचं की हे हा निकाल तुम्हाला माहीत होता? जर तुम्हाला निकाल माहीत असता, कॉन्फिडन्स असता, तर जनतेने समजलं असतं की तुम्ही काम केलं आहे किंवा ह्या नेत्याच्या चेहऱ्यामुळेच हे आलं नाही. त्यामुळे यातनं याचं क्रेडिट काही काळासाठी कुणाला भेटू शकतं, पण ते जनतेच्या मनात तुम्ही थोपवू शकत नाही किंवा जनतेच्या मनात ते तुम्ही बिंबवू शकत नाही की हा विजय देवेंद्र फडणवीस यांचा आहे किंवा ठराविक एकनाथ शिंदे यांचा आहे किंवा महावि महाविकास आघाडीच्या अथक प्रयत्नाचा नाही. जेवढा विजय हा महायुतीचा आहे, त्यांच्या कामकाजाचा आहे, त्यापेक्षा महायुतीच्या विजयामध्ये महाविकास आघाडीचा अति आत्मविश्वास, आपापसामध्ये असलेला असमन्वय, पूर्ण प्रयत्नाने पूर्ण श्रमाने निवडणुकीत न उतरणे, एकमेकांचे जाहीरनामे असतील, एकमेकांचे विचार असतील, एकमेकांचे आदर न करणे, तर हे सुद्धा एक तेवढंच महत्त्वाचं कारण आहे. आणि आपण जर बघितलं तर आता पुढे काय होईल, पुढे कसं होईल, मुख्यमंत्री कोण होईल हा नंतरचा विषय आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेने महाराष्ट्राला परवडेल असा किंवा त्यांना परवडेल असा त्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये त्यांनी महाविकास आघाडी, महायुती हा पर्याय त्यांच्यासाठी दुय्यम होता. परंतु मी जे आजूबाजूला बघतोय किंवा माझ्या घरापर्यंत काही पैसे येत आहेत, त्यांची आश्वासनं दिले तर ते पूर्ण कोण करू शकतं, तेवढा मातब्बर चेहरा कोण आहे, तेवढं मातब्बर सरकार कोण आहे. फक्त शब्द देऊन त्या शब्दामध्ये तर शब्द जड असतील, ते खूप महत्त्वपूर्ण असतील, यापेक्षा तो शब्द देणारा कसा आहे, त्याची तळमळ कशी आहे, तो प्रामाणिक आहे का, ते प्रामाणिक करण्यासाठी तो ते काय करू शकतो, त्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले, हे सुद्धा जनतेने बघितलेलं आहे. त्यामुळे ई व्ही एम हॅक झाली आहे नाही झाली आहे हे तज्ज्ञ सांगतील, परंतु सध्या तरी जनतेने जो कौल दिलेला आहे तो एक कलेक्टिव्ह माइंडसेटने दिलेला आहे की आम्हाला असं असं पाहिजे, आता महाराष्ट्राच्या राजकारणात आम्हाला तोडफोड नको आहे, दुसऱ्या काही गोष्टी नको आहे. आम्ही जर तुम्हाला बहुमत देतो तर त्या त्यासोबत जबाबदारी पण देतो. यामधून तुम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला काहीतरी देतो आहे, सत्ता देतो, यापेक्षा तुम्ही आम्हाला काहीतरी देणार आहात ह्या विचारानेच जनतेने हा कौल दिलेला आहे असं मला वाटतं. धन्यवाद. Thank you.